मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री डॉ.मोहन यादव यांनी कळंब येथे श्री चिंतामणी मंदिर देवस्थानाला भेट दिली व चिंतामणीचे दर्शन घेतले. मंदिराच्या गाभाऱ्यात त्यांनी पूजा व आरती सुद्धा केली. मुख्यमंत्र्यांचे मंदिर देवस्थान येथे आगमन झाल्यानंतर संस्थांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी गाभाऱ्यात जाऊन चिंतामणीचे दर्शन घेतले तसेच पूजा व प्रार्थना केली. संस्थांच्या वतीने त्यांच्या संस्थांच्या सभागृहात सत्कार सुद्धा करण्यात आला. श्री चिंतामणी सर्वांचे मंगल करतील, सर्वांवर कृपादृष्टी करतील असे मनोगत डॉ.मोहन यादव यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार डॉक्टर अशोक उईके, विवेकजी महाराज, संस्थांचे माजी अध्यक्ष चंदूभाऊ चांदोरे, सचिव बसवेश्वर माहुलकर, विश्वस्त श्याम केवटे, चंद्रकांत गोसटवार, रमण बोबडे, शैलेश साठे, त्र्यंबक वाके आदी उपस्थित होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री डॉ.मोहन यादव यांनी यवतमाळ शहराजवळ असलेल्या पंडित दीनदयाल प्रबोधिनीला भेट दिली. या ठिकाणी त्यांनी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. संस्थेच्या कार्याची चित्रफीत त्यांना यावेळी दाखविण्यात आली. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर अशोक उईके व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर मुख्यमंत्री डॉ.मोहन यादव यांचे जवाहरलाल दर्डा विमानतळावर आगमन झाल्यानंतर आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर अशोक उईके, राळेगावचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले.
मेरी अपनी ओर से आप सब बंधुओं का बहुत बहुत अभिनंदन, स्वागत। भगवान चिंतामणि सबके जीवन में मंगल करे, आनंद करे। मैं यवतमाल में दीनदयाल प्रबोधिनी देखने आया था। Nagpur के अंदर मध्य प्रदेश और maharashtra के कुछ विषयों को लेकर के अलग अलग विकास की संभावना भी है, जल बंटवारों को लेकर के विषय भी है, उन विषयों को चर्चा करने के लिए मैं maharashtra के दौरे पे आया था। ऐसे में भगवान की कृपा सब पे बनी रहे, भगवान के दर्शन किए। मैं उज्जैन बाबा महाकाल की नगरी से विधायक हूँ, इस नाते से मुझे इस बात का एहसास है कि आध्यात्मिक ताकत के बिना ये असंभव होता है कि हम अपने जीवन में अपने अभीष्ट की प्राप्ति करें। भगवान सब पे कृपा करे, सबकी मंगल करे। और चिंतामणि तो है इसीलिए कि सबके लिए जीवन में सुखी, समृद्धि, आनंद के साथ सारी चिंता मुक्त करे। बोले गणेश जी महाराज की।
maharashtra tv 24साठी अक्रम दिवान यांची रिपोर्ट, यवतमाळ.